New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील गणेशोत्सव काही दिवसांवर आलेला असताना शहरातील रस्त्यांची बकाल अवस्था आणि बंद पडलेले सीसीटीव्ही कॅमेरे यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेसह वाहतुकीची समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. गणेश चतुर्थीच्या काळात शहरात मोठ्या प्रमाणावर गणपती व हलत्या देखाव्यांसाठी गर्दी होते. अशावेळी समाजकंटकांकडून उपद्रव होण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळे शहरातील सर्व बंद असलेले सीसीटीव्ही कॅमेरे तात्काळ सुरू करावेत, अशी आग्रही मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. तसेच शहरातील प्रमुख मार्गांसह अनेक गल्ल्यातील रस्ते खड्ड्यांनी भरलेले आहेत. गणपती आगमन आणि विसर्जन काळात भाविक आणि वाहनधारकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू नये यासाठी येत्या 8 दिवसात तातडीने रस्ते दुरुस्त करण्याची मागणी करण्यात आली. या मागणीसाठी मनसेच्या कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या दारात अनोखे आंदोलन केलं. कार्यकर्त्यांनी अंगावर गणपती बाप्पा येत आहेत असे पोस्टर घालून पालिकेच्या दारात प्रवेश केला. नंतर अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी मनसे शहराध्यक्ष रवी गोंदकर, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, शहर उपाध्यक्ष नितीन कटके, संदीप पवार, विद्यार्थी सेना अध्यक्ष रोहित कोटकर, अभिषेक सारडा, प्रथमेश माने, विशाल गोसावी, मारुती वंजुरे, प्रमोद परीट, रामा बागलकोट, श्याम येशाल, सौरभ चव्हाण, निलेश पाटील, मारुती जावळे, महिला आघाडी अध्यक्ष रसिका साळुंके, शौर्या शेळके आदी उपस्थित होते. मनसेने चेतावणी दिली की रस्ते दुरुस्ती व सीसीटीव्ही सुरू करण्याचे काम तातडीने न झाल्यास महापालिका प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडलं जाईल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहराच्या वतीने आज महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आले. गणेशोत्सव तोंडावर आहे. आज बरेच इचलकरंजी शहरामध्ये रस्ते पूर्णपणे खराब झालेले आहेत. तो विषय गंभीर आहे. त्याचबरोबर नागरिकांचा सुरक्षेचा विषय, सीसी कॅमेरा देखील इचलकरंजी शहरामध्ये मुख्य ठिकाणावर नाही आहे. ते गेले एक वर्ष झालं आम्ही सातत्यानं सीसी कॅमेरा विषय संदर्भात आम्ही पाठपुरावा करत आहोत. नगरपालिकेशी बोलल्यानंतर नगरपालिका पोलीस प्रशासनाकडे बोर्ड दाखवते, पोलीस प्रशासनाला बोलल्यावर पोलीस प्रशासन नगरपालिकेकडे बोर्ड दाखवते. हे यांच्या दोघांच्या समन्वयाअभावी नागरिकांचं कुठेतरी सुरक्षिततेचा प्रश्न हा गंभीर बनलेला आहे. त्याचबरोबर लवकरात लवकर इचलकरंजी शहरामधले जर रस्ते दुरुस्त नाही झालेच, त्याचबरोबर सीसी कॅमेरा लवकरात लवकर न बसवलेत तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल. त्याचबरोबर जे इचलकरंजी शहरामध्ये जे आत्ता गेले 51 कोटीचे रस्त्याचे कामे जे झालेले आहेत, होत आहेत, ते आम्ही बघता तर अनेक ठिकाणी तेच रस्ते खराब झाले आहेत. त्या हिशोबाने मी ह्यांना सांगू इच्छितो ठेकेदारांना, जर नुसता वरच्यावर जर मलमपट्टी लावण्याचा जर प्रयत्न केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांची गाठ आहे. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.